अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात एका तरुणानं हत्येचा कट रचलाय. जगाची अर्थव्यवस्था हादरून टाकणाऱ्या ट्रम्पच्या हत्येचा कट रचणारा हा तरुण नेमका आहे तरी कोण? या तरुणानं आपल्या आई-वडिलांचा देखील खून केला असल्याचं बोललं जात आहे. फायनान्शियल ऑटोनॉमीसाठी त्यानं त्याच्या पालकांचा खून केला असल्याच्या चर्चा सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा कट रचणारा हा तरुण नेमका कोण, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय ऑन Media. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ निर्णयानंतर अमेरिकेसह संपूर्ण जग हादरलं होतं. नवीन आयात धोरणानंतर अमेरिकेतील जनतेनं डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात आंदोलनं केली होती. अशात अमेरिकेतील विस्कॉन्सिन या ठिकाणच्या 17 वर्षीय युवकाने डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा कट रचलाय. निकिता कॅसप असं या तरुणाचं नाव आहे. या तरुणानं त्याच्या आई-वडिलांचा खून केला असून त्याला अटक देखील झाली होती. फायनान्शियल ऑटोनॉमीसाठी त्यानं आपल्या पालकांचा खून केला असल्याचं बोललं जात आहे. निकिता कॅसपच्या विरोधात 9 गंभीर आरोप आहे. आई-वडिलांची हत्या, डोनाल्ड ट्रम्पच्या हत्येचा कट, चोरी, घातक शस्त्रांचा वापर असे अनेक आरोप त्याच्यावर आहे. एवढंच नाही तर त्याला स्वतःजवळ हत्यारं बाळगल्याप्रकरणी देखील अटक करण्यात आली होती. नाझी विचारांनी प्रभावित झालेल्या कॅसपकडं असे काही कागदपत्र आणि मेसेजेस सापडले ज्यातून तो डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा कट रचत होता हे समोर आले. त्याचबरोबर त्याच्या फोनमध्ये the order of nine अँगल्सशी संबंधित काही गोष्टी सापडल्या. पोलिसांनी त्याला अटक केली असून या प्रकरणी त्याची चौकशी सुरू आहे. 7 मेला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. 17 वर्षीय निकिता कॅसपला अमेरिकन न्यायालयात काय शिक्षा होईल, तुम्हाला काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.